अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि भरपूर महत्त्वाचे बिलं यावेळेला पास झाले, गंभीर चर्चा झाल्या आणि निश्चितच विदर्भाला या अधिवेशनाच्या माध्यमातून निश्चितच फायदा होणार आहे, याच्यात काही दुमत नाही. आणि आम्हाला माहीत आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री आहे, विदर्भात नाही आणि त्यांचा एकच ध्यास असतो तो म्हणजे राज्याचा आणि आपल्या विदर्भाचा डेव्हलपमेंटचा.
खाली खाली बूम पकड.
आणि मला खात्री आहे की या पाच वर्षामध्ये अनोखं असं विदर्भाचं डेव्हलपमेंट होईल, याच्यात काही दुमत नाही.
मी नाही छोडू दे, विशाल डाल दूंगा मैं तेरे को. मॅडम.
नाही बघा, अधिवेशन दहा दिवस चाललं की पंधरा दिवस चाललं किंवा सात दिवस चाललं, याच्यामध्ये काही फरक नाही. अधिवेशनामध्ये मुद्दे काय आले, चर्चा काय झाली, त्याच्याने विदर्भाला काय फायदा होणार आहे, ही गोष्ट महत्त्वाची आहे. दिवस जास्ती राहिले आणि कमी राहिल्याने काही फरक पडत नाही, पण मुद्दे जास्त चर्चेमध्ये आले पाहिजे. आणि निश्चितच या अधिवेशनाच्या काळामध्ये विदर्भाच्यावर जे काही चर्चा झाली ती अत्यंत महत्त्वाची झाली आणि विदर्भाला याचा फायदा निश्चितच होणार. अनुशेष हा विषय जो आहे अत्यंत गंभीर आहे, पण आपण बघा जेव्हापासून दोन हजार चौदा पासून आघाडीचे सरकार डेव्हलपमेंट जे विदर्भाचं झालं त्या ह्या दोन हजार चौदा ते चोवीसमध्ये फक्त अडीच वर्ष सोडा तुम्ही, तर साडेसात वर्षामध्ये डेव्हलपमेंट भरपूर झालं, इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे, मोठ्या मोठ्या इन्स्टिट्यूट्स ह्या नागपूरला आल्या आहे आणि गडचिरोलीचा पण आपण उद्धार बघितला आहे, आपण अमरावतीला टेक्स्टाईल पार्क बघितला आहे.
बूम लाव ना.
आणि डेव्हलपमेंट व्हायला काही अनुशेष भरणं म्हणजे एका दमात तर कुठलंही भरता येत नाही, टप्प्याटप्प्यामध्ये कामं होतात, टप्प्याटप्प्यामध्येच अनुशेष हे भरलं जाईल. आणि मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार हे विदर्भाच्या प्रो आहे आणि विदर्भासाठी येणाऱ्या काळामध्ये मोठ्या गोष्टी अजून होतील.
भाऊ, हिंगणा विधानसभेतून जे.
एनटीसीच्या मिल सर्व बंद होत आहे, टेक्स्टाईल पार्क इकडे येत आहे, एनटीसीच्या मिल बंद होत आहे, नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनच्या.
नाही बघा, प्रत्येक इंडस्ट्रीचा एक चांगला आणि एक वाईट फेज आहे. कॉटन इंडस्ट्रीचा मागच्या दोन वर्षापासून अत्यंत वाईट फेज आहे, कारण की जगामध्ये त्याचा डिमांड नाही आहे. पण ही एक सायकल असते आणि आता आपण बघा अभ्यास केला तर टेक्स्टाईल युनिटचा आता परत थोडे चांगले, परत एकदा चांगला वेळ येईल त्याला आणि मला असं वाटतं दोन तीन महिन्याचीच गोष्ट आहे आणि परत एकदा टेक्स्टाईल इंडस्ट्रीला बूम होईल.
सर.
विपक्ष को धिंगाने करने के सिवा कुछ आता नहीं, उनके ना मुद्दे ना कुछ है. पर निश्चितच आप ये समझिए, अधिवेशन एक महत्व का स्तंभ रहता, पर हमारे मुख्यमंत्री इस राज्य के, ये विदर्भ के हैं, तो विदर्भ को न्याय जब भी वो पोस्ट पे रहे, हमारे गडकरी साहब वहाँ पे केंद्र में, आज इतना अच्छा इंफ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट हो रहा है और आने वाले दिनों में निश्चित और अच्छा डेवलपमेंट होके अपने विदर्भ और नागपुर को न्याय मिलेगा.
भाऊ, विदर्भाच्या मुद्द्यावर कोणी बोलताना दिसत नाही.
आणि विदर्भाचा मुद्दा म्हणजे काय, वेगळं विदर्भ करणं हे तर सगळ्यांचं स्वप्न आहेच आहे, पण त्याच्या वेगळं होण्याच्या अगोदर समजा आपण स्वतःहून सक्षम झालो आणि आता तुम्ही बघा गडचिरोलीमध्ये तिथं किती वर्षापासून आज तिथं नक्सलाईट मुवमेंट होतं, नक्सलाईट मुवमेंट हे संपण्यात आलं आहे आणि तिथे आता मायनिंग मोठ्या प्रमाणात मायनिंग वरचं सुरू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये बघा की विदर्भ एवढं सक्षम होईल की तेव्हा आपल्याला विदर्भ राज्य वेगळं केलं तर त्याचा फायदा निश्चितच होणार.
भाऊ, हिंगण्याच्या जनतेने तुम्हाला पुन्हा आमदार केलेला आहे, यावेळेस तुमचे काय मुद्दे असणार आहे?
आणि निश्चितच अजूनही मूलभूत सुविधा आपले उरलेल्या आहेत. गावागावामध्ये भरपूर असे विषय आहेत जे आपल्याला पूर्ण करायचे आहेत आणि निश्चितच टप्प्याटप्प्यामध्ये ते सगळे विषय आपल्याला पूर्ण करायचे.
सर, हिंगण्याच्या लोकांना असं वाटत होतं की तुम्ही मंत्री बनावं, अशी अपेक्षा होती सर्वांची, पण
नाही, मंत्री बनणं आणि नाही बनण्याने काही कामं होत नाही. कामं आमदार म्हणून पण भरपूर मोठ्या प्रमाणात कामं होतात हे जनतेने बघितलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये परत एकदा मोठ्या प्रमाणात आपण हिंगणामध्ये विकास कामं करणार.
दादा, इसासनीमध्ये लई दिवस झाले पाणी पाण्याची खूप मोठी समस्या आहे.
पाणीची टप्पा हा शेवटच्या याच्यामध्ये आला आहे. आपल्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की तीन महिन्याच्या आतमध्ये पाणी पुरवठा योजना आपली चालू होईल. इलेक्शनच्या अगोदर की कर्जमाफी होईल, कर्जमाफी शंभर टक्के होणार आहे. आता फक्त ही प्रोसेस आहे. आज सोयाबीन आणि कापसाला जगामध्येच त्याची थोडी मंदी आहे आणि बोनस हा अनाऊन्स झाला आहे. भरपूर लोकांना याचा बोनस याचा फायदा भेटलेला आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये टेक्स्टाईल युनिटला परत एकदा कॉटनला फार मोठ्या प्रमाणात बूम येणार आहे, परत एकदा त्याची डिमांड वाढणार आहे. खोल त्याची तपासणी करून जे कोणी त्याच्यात दोषी असेल त्यांना शिक्षा भेटल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. आपण बघत होता Kanak Khushi news channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.